हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही स्वामींच्या कृपेने सगळे छान आणि मस्त असाल. तर आज आहे शनिवार आणि आत्ता दुपारचा 1 वाजून गेलेला आहे, 1:15 वाजायला आलेला आहे. तर आज मला काहीतरी खायला करायचं आहे मुलांसाठी. म्हणजे संध्याकाळी कसं मुलांना थोडीशी भूक लागते खेळून वगैरे आणि काही ना काही खायला मागत असतात. तर शेंगदाण्याचे लाडू करायचा असा विचार आहे. तर बघू आता मुलांना विचारते की त्यांना काय हवं आहे ते करणार आहे. आणि त्याआधी मला सगळं सामान जे आहे, म्हणजे आम्ही काल डीमार्टमध्ये गेलो होतो, तर ते सगळं सामान आहे ते किराणा सामान आहे, तर सगळं मला बरण्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर सगळ्या बरण्या रिकाम्या झालेल्या आहेत, तर म्हटलं की सगळ्या बरण्या क्लीन करून घेऊयात आणि मग सगळं सामान त्यामध्ये भरून ठेवूयात. कारण कसं होतं की मग एकदा सगळं सामान बरण्यामध्ये भरून ठेवलं की मग पुन्हा रिकामं होईपर्यंत घासायला मिळत नाही. तर त्यामुळे सगळं सामान जे आहे ते आता बरण्या क्लीन करून सगळं भरून ठेवायचं आहे. हा एक काल टी शर्ट मी डीमार्टमधून घेतला, कॉटनचाच घेतला, कारण कसं उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे बरे पडतात, घाम वगैरे येतो त्यामुळे. तर आता बघू काय काय होते आजच्या दिवसामध्ये. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
तर सकाळी जी भांडी मी घासून ठेवली होती तर ती भांडी आता मी लावते आहे, कारण मग किचनवरती दुसरं काम करायचं असलं की किचनवरती पसारा नको वाटतो मला. आणि जे आहेत तर ते आधी लावून ठेवलं की पुढचं काम करायला बरं जातं. आणि दुसरं म्हणजे आता बरण्या आधी म्हटलं घासून ठेवूयात. आणि बरण्या घासून ठेवण्यासाठी मला परातीमध्येच मी पालथी घालून ठेवणार, कारण दुसरं माझ्याकडे जाळी वगैरे काही नाही आहे भांड्यासाठी. तर त्यामध्येच मला बरण्या घासून ठेवायच्या आहे. आणि आता आधी म्हटलं बरण्या घासून ठेवूयात, म्हणजे कसं बाकीची पुढची कामं करून करेपर्यंत बरण्या सुकून जातील संध्याकाळपर्यंत आणि मग त्यामुळे सामान वगैरे भरून ठेवायला बरं पडेल. तर त्यामुळे आता बरण्या ज्या आहेत त्या आता घासायला काढते. आणि श्री असं मध्ये कामाच्या मध्ये मध्ये करत होता, त्याला कारण पैसे हवे होते दुकानातून खाऊ आणण्यासाठी. आणि आता उन्हाळा सुरू झाल्यापासून त्याला काही ना काही म्हणजे हवं, म्हणजे आईस्क्रीम वगैरे असं हवं असतं. तर रोज नाही देत, रोज तर मागतो पण रोज मी देत नाही. आणि मग कधीतरी एक दिवसांत किंवा 2 दिवसांनी त्याला आईस्क्रीम वगैरे पाहिजेच असतं. आणि दुकानातलं काही ना काही खाऊ त्याला हवाच असतो. आणि मग त्यामुळे त्याला मी ओरडत होते की नाही खायचं, आणि लाडू करते मी खायला तर ते खायचे, तर म्हणत होता की अजिबात नको मला लाडू वगैरे काय, आणि मला दुकानातलंच पाहिजे आहे. तर श्रीला आता खाऊला पैसे दिले आणि तो अजिबातच ऐकत नव्हता. आणि आता बरण्या घासायला घेते. तर बरण्या ज्या आहेत ना माझ्याकडे अगदी एकसारख्या नाही आहेत, सगळ्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे कुठल्याही सामानाच्या, लोणच्याच्या, हॉर्लिक्सच्या, सॉसच्या वगैरे ज्या बरण्या रिकाम्या होतात ना त्याच मी यूज करते अजूनही. आणि ही गोष्ट तर माझ्या आईकडून मी शिकली आहे. अगदी लहानपणापासून मी सगळ्या गोष्टी बघत आले मम्मीच्या आमच्या. सगळी गोष्ट जी आहे ती अगदी काटकसरीपासून, ती सुरुवातीपासून करते. आणि अगदी अजूनपर्यंत ही सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या सगळ्या गोष्टीच्या काटकसरीने असतात. तर ह्या बरण्यासुद्धा मी मम्मीकडूनच शिकलेले आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे ना मम्मीकडून मी शिकलेली आहे काटकसरीने करायची. आणि मी सुद्धा त्याच प्रकारे म्हणजे सगळ्या बरण्या ज्या आहेत ना त्या कधीच असे फेकून देत नाही, कुठल्याही सामानाचे असू देत, लोणच्याचे असू दे, हॉर्लिक्सचे असू दे, जामचे असू देत. आणि लहान मुलांचे म्हणजे श्री आणि प्रेम तर आधी लहान होते ना, तर तेव्हासारखे जाम वगैरे असायचे. आता बंद केले जाम वगैरे आणायचं, सॉस वगैरे. तर आता त्या बरण्यासुद्धा आहेत. आणि ह्यातल्या बऱ्याचशा बरण्या पप्पांनी मला दिलेल्या आहेत. म्हणजे पप्पांच्या ओळखीचे मेडिकलवाले आहेत, तर त्यांच्याकडून त्यांना मिळतात सामानाच्या, चॉकलेटच्या वगैरे बरण्या. तर त्यासुद्धा पप्पांनी मला काही काही बरण्या दिलेल्या आहेत आणि त्या मी अजूनही यूज करते. तर त्यामुळे असं नाही की मला एकसारख्या बरण्या अशा आवडत नाही, छान दिसतात, मला आवडतात खूप एकसारख्या बरण्या अशा ठेवायला. आणि किचनमध्ये पण छान दिसतं, किचनचा लुक पण छान दिसतो आणि दिसायलाही छान दिसतं एकसारख्या अशी सुबक बरण्या मांडल्या की एकसारख्या. पण कसं आहे की माझं किचनही तेवढं मॉडर्न पद्धतीचं नाही, म्हणजे अगदी साधं आहे. आणि त्यामुळे मग म्हटलं की बघू आता आपलं कधी छान असं किचन होईल, छान असं घर होईल, तेव्हा मग घ्यायच्या. आणि असं पण नाही की साधं किचन असलं तर घेऊ नये. आणि हळूहळू एक एक करून खूप अशा गोष्टी माझ्या घ्यायच्या आहेत किचनसाठी. सो आता सगळ्या बरण्या ज्या आहेत त्या मी आता घासून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या पालथी घालून ठेवल्या की बाकी माझी कामं आवरेपर्यंत म्हणजे बरण्या सगळ्या सुकून जातील. आणि संध्याकाळपर्यंत सुकल्या की संध्याकाळी मग सगळं सामान जे आहे ते त्यामध्ये भरून ठेवता येईल. आता बरण्या घासून झाल्या आणि आता शेंगदाणे भाजायला घेते. म्हणजे आता जेवणाची टायमिंग पण झाली आहे जेवायची. आणि शेंगदाणे भाजून ठेवले की नंतर मग जेवण वगैरे होईपर्यंत म्हणजे शेंगदाणे थंड होतील, म्हणून मग आता म्हटलं की आधी भाजून ठेवूया आणि मग जेवायला घेऊया. बरणीतले शेंगदाणे पण संपले होते, सो म्हणले त्यामध्ये पण शेंगदाणे काढून ठेवूयात. म्हणजे लक्षात कुठलीही वस्तू काढून ठेवली की आयत्या वेळेला म्हणजे गडबड होत नाही, कुठली पण गोष्ट मग शोधत बसावं लागते डब्यामध्ये. तर इकडे शेंगदाणे भाजायला ठेवले होते आणि शेंगदाणे भाजता भाजता मी इकडे अंड्याची पोळी करत होते. कारण श्रीला कुठलीच भाजी आवडत नाही, कुठलीही पालेभाजी नको, कुठलीच भाजी नको, त्याला फक्त मोजक्या भाज्या आवडतात, म्हणजे पनीर आणि बटाट्याची भाजी ह्या त्याला असल्या त्याच्या भाज्या आवडीच्या असतात. आणि बाकी त्याला पालेभाजी अजिबात कुठलीच नको असते, जबरदस्तीने खायला घातलं तरीसुद्धा खात नाही. तर त्याला आता मेथीची भाजी केली होती सकाळी, तर ती नको होती आणि मला पोळीच हवी आहे म्हणून हट्ट करून बसला होता. तर म्हटलं की देते करून. आणि ते मग शेंगदाणे भाजता भाजता त्याला अंड्याची पोळी करून देत होते. आणि पॅनमध्ये मग अंड्याची पोळी करायला घेतली, पण पॅनमध्ये अजिबातच ते काही व्यवस्थित आली नाही, फाटली परतताना. आणि कॅमेरामन प्रेम बनला होता, त्यामुळे सगळं असं हलवत हलवत शूट करत होता. म्हणाला की मी सगळं शूट करतो. आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला घेतलं.
जेवण झाल्यानंतर भांडी घासली आणि आता परातमध्ये ज्या बरण्या होत्या पालथी घालून ठेवलेल्या त्या मग असं तोंड वर करून ठेवल्या, म्हणजे थोड्याशा ओलसर असतील तर त्या वाळतील चांगल्या म्हणून. आणि मग शेंगदाणेसुद्धा छान असे थंड झाले होते, ते आता सोलायला घेतले होते. शेंगदाणे भाजताना मी कधीही मीठ घालते आणि जे मी केकसाठी मीठ वापरते ना तर तेच मीठ मी भरून ठेवते बाटलीमध्ये आणि मग तेच मीठ मी केकसाठी आणि शेंगदाणे भाजण्यासाठी वापरते. तर मिठामुळे ना शेंगदाणे छान असे भाजले जातात आणि खरपूस भाजले जातात आणि चांगलं लागतं शेंगदाणे खायलासुद्धा आणि पटकन भाजूनसुद्धा होतात कमी वेळामध्ये मिठामुळे. तर वरचे वरचे असे शेंगदाणे मी काढून घेत होते, म्हणजे मीठ जे आहे ना ते खाली असे तळाला बसेल आणि मग ते पुन्हा मला मीठ भरून ठेवता येईल. भाजताना थोडे शेंगदाणे मी जास्त भाजले होते, म्हणजे कसं बाकी खिचडीला, भाजीला किंवा खायलासुद्धा आवडतात सगळ्यांना, त्यामुळे मग एक्स्ट्राचे शेंगदाणे जरा भाजून ठेवले. आणि एकदम भाजून ठेवले ना आधीच की मग भाजीच्या वेळेला किंवा खिचडीला वगैरे वापरताना ना गडबड होत नाही आणि आधी भाजून ठेवलं की बरं पडतं, त्यामुळे मग जास्त शेंगदाणे भाजून ठेवले. आणि लाडू मी जास्त करणार नव्हते, एका वाटीचेच करणार होते, मोठ्या वाटीचे, कारण आता गरमी सुरू झालेली आहे आणि शेंगदाण्याने गुळाने ना जास्त उष्णता येत वाढते. आणि करू का नको असा विचार करत होते, कारण आता उन्हाळा पण सुरू झाला आहे आणि शेंगदाण्याने उष्णता पण वाढते गुळाने शेंगदाण्याने. सो करणार नव्हतेच, पण प्रेमला हवे होते शेंगदाण्याचे लाडू. बरेच दिवस झाले तो म्हणत होता की लाडू कर म्हणून शेंगदाण्याचे, आणि मग म्हटलं की ठीक आहे थोडेसे करूयात. आणि रोज एक छोटा लाडू खाला तरी बस होतं, जास्त काही छोटा लाडूने हे होत नाही, उष्णता वगैरे वाढत नाही. संध्याकाळचं एक लाडू दिला तरी चालतं. तसं मोजूनच करते, म्हणजे एका वाटीसाठी अर्धा वाटी गूळ घालायचा आहे, त्यामुळे एक मोठी वाटी मी घेतली आणि या मोठ्या वाटीचेच लाडू मी करणार आहे. आणि एक वाटी पूर्ण असं मोजून घेतलं. तर आता मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेणार, जास्त बारीक कूट करणार नाही, थोडेसे असे मोठा मोठा कूट करणार आहे, म्हणजे लाडू खाताना ना तोंडामध्ये असे तुकडे आले शेंगदाण्याचे छान लागतं खायला, त्यामुळे थोडेसे जाडसर असे वाटून घेणार शेंगदाणे. तर आता नॉनस्टिक पॅनमध्येच करणार आहे, कारण मागच्या वेळी मी शेंगदाण्याचे लाडू केले होते तेव्हा खूप असं सगळं जे चिकट चिकट असं चिटकून बसलं होतं आणि पटकन थंड होतं आणि त्यामुळे पटकन असं भांड्याचं ते निघतच नव्हतं आणि खूप सारं असं भांड्याला चिटकून गेलं होतं. त्यामुळे म्हटलं की नॉनस्टिकच्या पॅनमध्येच करूयात, त्यामुळे जास्त चिकटणारसुद्धा नाही. आणि आता इथे मी गूळ जो आहे ना तो त्याच वाटीने अर्धा वाटी घेतलेला आहे आणि आता इथे गूळ मेल्ट करायला घेतला आहे. तर चिकला जसं आपण गूळ करतो एकदम असा कडक किंवा त्याचा पाक असा करतो, एक तारी पाक असा गोळी वगैरे आपण टाकून पाण्यामध्ये बघतो, चेक करतो, तसा मी इथे पाक नाही करणार आहे, कारण मला जास्त कडक नकोच आहेत लाडू, सॉफ्टच हवे आहेत. त्यामुळे पाक जो आहे तो असा मी चेक वगैरे फक्त विरघळून घेणार आहे नॉर्मली. आणि त्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घातला आणि सगळं आता हे मिक्स करून घेणार आणि मग लाडू वळायला घेणार. आणि कोमट असता असताच लाडू वळायला घ्यायचे असतात, कारण थंड झालं ना मग लगेच वळत नाहीत पटकन, आणि पटकन कडकसुद्धा होतं, त्यामुळे मग गरम गरमच लाडू वळायला मी घेते.
तर थोडा वेळ एक 2-3 मिनटं थांबून मग मी लाडू वळायला घेणार होते, म्हणजे थोडंसं कोमट होईल म्हणून. पण म्हटलं चेक करून बघूया की आपल्याला करता येते का गरम गरम हाताने. तर इतकं काही भाजत नव्हतं आणि इतके थोडंसं भाजण्याची सवय आपल्याला असते प्रत्येक गृहिणीला, जेवण करता करता भाजण्याची सवय होतेच थोडंफार आणि त्यामुळे थोडे थोडे चटके बसत होते, पण एवढी सवय आपल्याला असतेच. त्यामुळे मग पटकनच करायला घेतले आणि अगदी मोठे मोठे नव्हते केले, छोटे छोटे लहान लहानच केले होते. म्हणजे एक छोटा लाडू रोज खाल्ला की तेवढं पुरे होतं. एक 3-4 लाडू केले आणि बाकी सगळं मिश्रण ते असं कडक कडक व्हायला लागलं आणि लाडू अजिबातच होत नव्हते. आणि थोडेसे शेंगदाणे तुकडे मी त्यामध्ये ठेवले होते, म्हणजे खाण्यासाठी चांगलं लागतील, मध्ये मध्ये दाताखाली शेंगदाणे तुकडा आला की छान लागतं म्हणून. आणि मग ते तुकडे जे आहेत ना ते लाडू वळताना खाली पडत होते, म्हणजे चिटकत नव्हते लाडूमध्ये व्यवस्थित. तर म्हटलं की सगळं पुन्हा मग मिक्सरला वाटून घेतलं आणि पूर्ण एकदम बारीक कूट करून घेतला. आणि एकदम बारीक कूट करून घेतल्यानंतर मग लाडू जे आहेत ना छान असे वळायला यायला लागले. तर नशीब बारीक कूट केल्यानंतर लाडू चांगले यायला तरी लागले, कारण मागच्या वेळी मी जेव्हा चिक्की करायला घेतली तेव्हा सगळं जे आहे सगळं माझी ती रेसिपी आहे ती सगळी फसलेली होती, म्हणजे चिक्की अगदी बरोबर नव्हती आली आणि गूळसुद्धा कमी पडलेला आणि सगळं मिश्रण जे आहे ते सगळं असं सुटत होतं. तर मग ते सगळं मिश्रण बाकीचं मग ते डब्यामध्ये भरून ठेवलं आणि ते रोज थोडं थोडं प्रेम असं कधी कधी आधीमध्ये गोड चटणी शेंगदाण्याची म्हणून चपातीसोबत खायला घेतो. तर मला वाटलं की तसंच होतं आहे काय आता पण. आता बरण्या पण चांगल्या सुकल्या होत्या, तर आता म्हटलं बरण्या भरून घेऊया. आणि इथला पेपर जो आहे तो फाटला होता, तर आता चिकटपट्टी पण संपली होती, म्हटलं की आता कधी आणून तेव्हा लावून घेऊयात. तर सगळ्या आता बरण्या भरायला घेतल्या आणि एका डब्यामध्ये मी सगळं तेलाचं जे डबा केलेला आहे वेगळा, त्यामध्ये सगळ्या तेलाच्या पिशव्या मी भरते आणि बाकीचे जे कडधान्य वगैरे आहेत ना तर ते एका डब्यामध्ये भरते, म्हणजे सापडायला पण बरं पडतं. आणि चटणी मी याच वेळेला घेऊन आले, कारण दरवर्षी मला चटणी आणावी लागत नाही, मम्मीकडची चटणी असते. पप्पा जेव्हा गावाकडे जातात ना तेव्हा शेतामध्ये चटण्या त्यांच्या मिरची असते शेतामधली, तर तीच दळून आणतात आणि चटणी करून आणतात आणि त्यामधलीच मला मम्मी देते. आणि दरवर्षी मला वर्षभर मला पुरते दिली की गेल्या वर्षी पण मला दिली होती मम्मीने चटणी, पण ह्या वेळेला लवकर संपली आणि आता तात्पुरती थोडीशी मग घेऊन आली, कारण पप्पाने अजून चटणी गावाकडून करून आणलेली नाही आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मी श्रीकृष्णाचं स्केच काढायला घेतलेलं आहे आणि ते 2-3 दिवसापूर्वीच कंप्लीट झालं होतं, तर म्हणून तुमच्याशी शेअर करूयात. आणि माझं एक चॅनल आहे दुसरं, आर्ट बाय मनीषा, तर त्यावरती मी वेगवेगळ्या रांगोळी टाकते, डेलीच्या रांगोळी आणि वेगवेगळ्या नवीन नवीन स्केचेस पण टाकायला चालू केलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
चांगलं झालंय.
एखादा पदार्थ केला की तो मुलांचा मग रिव्ह्यू घेतल्याशिवाय मग म्हणजे समाधान वाटत नाही आणि मुलांना आवडलं की मग समाधान वाटतं, केलेलं चीज वाटतं. तर प्रेमला दिला लाडू आणि प्रेमला खूप आवडला आणि त्याला हे सगळे पदार्थ आवडतात, घरातले सगळे खायला आवडतं बाहेरच्यापेक्षा. त्यानंतर मग हे पण आले होते आणि येताना त्यांनी भेळ आणली होती. मग दोघांना भेळ दिली आणि दोघांनी भेळ खाल्ल्यानंतर मग प्रेमला बर्गर हवा होता. 2-3 दिवसापासून म्हणत होता बर्गर हवा आहे. आणि प्रेम कसं श्रीपेक्षा अगदी विरुद्ध आहे. श्री कुठलीही गोष्ट न मागता राहणार नाही एकही दिवस.
कोणतीही वस्तू दिसली की मागणारच आणि स्वाभाविकच आहे, लहान आहे अजून, अजून तेवढं समंजसपणा त्याला नाही आहे.
पण प्रेम अगदी त्याच्या विरुद्ध आहे. त्याला कुठलीही गोष्ट जबरदस्तीने घे म्हटलं, कधी कुठे बाहेर गेलो तर त्याला कुठली गोष्ट हवं आहे का विचारलं तरीसुद्धा नको म्हणतो. आणि मग त्यामुळे त्याला मग कुठली गोष्ट कधी तर तो मागतो, पण मग त्याला मग नाही म्हणता येत नाही. त्याला 2-3 दिवसापूर्वी त्याला बर्गर खायचा होता आणि मग ह्यांना वेळ नव्हता, मग म्हणाले की आज जाऊयात आणि मग दोघांनाच नेऊन खायला घालून आणा म्हणून म्हणत होते. पण हे म्हणाले की असू दे, तेवढं आपण फिरल्यासारखं पण होईल आणि मला जास्त करून बर्गर नाहीच आवडत, त्यामुळे मी नको म्हणत होते. तर बर्गरपेक्षा मला जास्त करून आपला गरिबाचा बर्गर म्हणजे वडापाव मला जास्त आवडतो बर्गरपेक्षा. आणि बर्गरच्या किमतीसुद्धा खूप जास्त आहे, 100च्या पुढे एक बर्गर घ्यायला गेलं तर आहे. तर हे म्हणाले की आपण काय रोज रोज खातो का, असू देत. आणि जाताना एकही बर्गरचं दुकान आम्हाला दिसत नव्हतं. बऱ्यापैकी आम्ही लांब गेलो आणि फिरल्यासारखं सुद्धा झालं. आणि थोड्या अंतरावर गेल्यावर मग बर्गर किंगचं एक शॉप दिसलं, तिथे आम्ही गेलो आणि तिकडे बऱ्यापैकी म्हणजे बाकीच्या दुकानापेक्षा बऱ्यापैकी किमती कमी होत्या बर्गरच्या. तरीसुद्धा आपल्या वडापावपेक्षा महागच आणि आपल्या वडापावची चव तर त्याला अजिबातच नाही आहे. आणि मला अजिबातच बर्गर आवडला नाही आणि वडापावच मला बरा वाटतो खायला. तर असे पदार्थ काय आपल्या आरोग्यासाठी चांगले नसतात, पण कधीतरी एक चालतं आणि मुलांनासुद्धा अवश्य पदार्थ आवडतात आणि रोज रोज तर काय आपण असे पदार्थ खात नाही आणि मुलं पण खुश होतात आणि एक फॅमिली टाईम पण स्पेंड होतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.